नमस्कार. आता जीवाला मुद्दाम जळवण्यासाठी काव्या पार्थला म्हणते, पार्थ तुम्ही मला बाईकवरून सोडाल का कॉलेजला? तेव्हा पार्थला ते खरं वाटतं. पार्थ म्हणतो ठीक आहे सोडतो मी. आणि पार्थ हा जाऊन लगेच बाईक रेडी करतो आणि काव्या येते आणि पार्थ म्हणतो चला निघायचं ना आता आपण. तेव्हा लगेच काव्या म्हणते नाही, मी माझी जाईन, तुम्ही तुमचे जा, असं बाईकवर एकत्र जाणं हे बरं नाही वाटत. तेव्हा आता पार्थ म्हणतो अहो तुम्हीच म्हणालात ना तुम्ही बाईक काढा, आपण बाईकने जाऊया. तेव्हा काव्या म्हणते तेव्हा म्हणाले होते, आता कॅन्सल केलंय, तुम्ही तुमचं जा, मी माझं जाते. आता इथे जीवा रूममध्ये येतो आणि त्याला खूप राग आलेला असतो. तो स्वतःलाच त्रास करून घेत असतो की ही माझ्यासमोर पार्थ दादाला कसं म्हणू शकते की मला बाईकवरून सोड म्हणून, हिला काहीच कसं वाटत नाही, ही मुद्दाम करते का मला त्रास देण्यासाठी, असा जीवा विचार करत असतो. तर इकडे काव्या विचार करत असते की जीवा असं का करतोय, का मला टाळतोय तो, त्याचं नंदिनीताईवर प्रेम तर झालं नाही ना, त्याला नंदिनीताई आवडायला तर लागली नाही ना, म्हणजे त्याने मला जे सगळं माझ्यावर प्रेम केलं ते खोटं होतं, मला ज्या शपथा दिल्या त्या सगळ्या खोट्या होत्या. नाही नाही, जीवाचं प्रेम खोटं असूच शकत नाही, मग तो असं का वागतोय, का मला टाळतोय तो, हा विचार काव्या करत असते. आणि त्याच विचारामध्ये ती कॉलेजला जायला निघते. कॉलेजच्या इथे रिक्षाने पोचते आणि रस्ता क्रॉस करत असताना तिच्या डोक्यातसुद्धा तेच विचार येतात आणि समोर येणारी गाडी तिला दिसत नाही आणि काव्याचा मोठा ॲक्सिडेंट होतो. आता काव्या ही जोरात ओरडते आणि आता काव्या तिथे रक्तबंबाळ होऊन पडलेली असते. आता रक्तबंबाळ अवस्थेत तिचा फोन वाजत असतो. तिथे बाजूला असलेल्या माणसांपैकी एक जण फोन उचलतो आणि सांगतो या मॅडमचा इथे ॲक्सिडेंट झाला आहे. ते ऐकून आता पार्थला मोठा धक्काच बसतो. पार्थ लगेच कॉलेजच्या इथे येतो आणि बघतो तर काय, काव्या ही रक्तबंबाळ अवस्थेत पडलेली आहे. तसाच तो काव्याला उचलतो आणि हॉस्पिटलला घेऊन जातो आणि तो इकडे आता घरी फोन करून सांगतो, आई काव्याचं ॲक्सिडेंट झालं आहे. ते ऐकून मालिनीला मोठा धक्काच बसतो. मालिनी नंदिनी आणि जीवाला सांगते. आता जीवाला सुद्धा राहवत नसतं, त्याला झालं असतं कधी एकदाचा काव्याला बघतोय. आणि काव्या आणि नंदिनी लगेच ताबडतोब हॉस्पिटलला येतात. आता सर्वजण हॉस्पिटलला येतात. ते पार्थला विचारतात कसा झाला ॲक्सिडेंट? तेव्हा पार्थ म्हणतो मला माहीत नाही, मला कॉलेजच्या जवळ तिचा ॲक्सिडेंट झाला, तिथल्या लोकांनी मी फोन केला तेव्हा त्यांनी मला सांगितला. तेव्हा आता नंदिनी खूप रडत असते. नंदिनी म्हणते काय झालं, कसा ॲक्सिडेंट झाला हिचा, हिचं लक्ष कुठे होतं, नक्की काय चाललंय हिचं, हिच्या मनात ना, हिच्या डोक्यात, हिच्या मनात कोणते विचार चालू आहेत ना तेच मला समजत नाही, ही अशी का वागतीये. तेव्हा नंदिनी सगळ्यांना सांगते प्लीज हे आई बाबांना सांगू नका, अजून आई बाबांना टेन्शन येईल. तेव्हा मालिनी आणि पार्थ म्हणतात ठीक आहे. आता जीवा खूप रडत असतो आणि बाजूला जाऊन विचार करत असतो, काय झालं हे काव्यावर, कशी वेळ आली आहे, बिचारी स्वतःला किती त्रास करून घेते, पण तिचीच चुकी आहे. जेव्हा मी सांगितलं होतं की चल सगळ्यांना सांगूया, आपल्या प्रेमाची सगळ्यांसमोर कबुली देऊया, तेव्हा ती नाही ऐकली. तिने मंगळसूत्रसुद्धा काढलं नाही दादाच्या नावचं. आणि आता स्वतःला त्रास करून घेऊन काय फायदा आहे, आता गोष्टी पुढे गेल्या आहेत, मी आता मागे हटणार नाही.
असा जीवा विचार करत असतो आणि खूप त्रास करून घेत असतो. आणि आता इथे काव्या बेशुद्ध असते आणि पार्थला सुद्धा वाईट वाटलेलं असतं. नंदिनी तर रडत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.